सुरुवात करत आहोत. थंडीचा वाढता झोत आणि या स्पर्धेचा हा अंतिम सामना यशाकडे घेऊन जात असताना चुरशीचा करू, बघूया काय घडतोय. एकीकडे आहे चौंडेश्वरी कडसुरे तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळेल पांडवा देवी रायवाडी.
सर्वांनी बसून घ्या. मैदानाच्या दोन्ही बाजूला जे प्रेक्षक आहेत त्यांनी बसून घ्या खाली, चांगलं दिसेल, पूर्ण मैदान दिसेल. इकडे मान्यवर आहेत त्यांना पाहता येईल. रायवाडीच्या मागे जे रसिक आहेत, कबड्डी रसिक, बसून घ्या ना प्लीज. खाली बसा ना. ए दादा खाली बसा ना, खाली बस, खाली बसा, बसून बघा निवांत बसा खाली. तुम्ही पण बसा नाही ते या कोपऱ्यातले सुद्धा बसा खाली. सामना सुरू होतोय. शिर्के आलेला आहे चढाईसाठी आणि पहिलीच मला वाटतं ते यशस्वी पकड करण्यामध्ये यश मिळते ते म्हणजे रायवाडी संघाला. आणि स्वतः जाधव, प्रशांत जाधव चढाईसाठी गेला आहे तो म्हणजे कडसुरीच्या अंगणामध्ये पाहूया. आणि त्याला सुद्धा यशस्वी पकड, दोन्ही बाजूला चांगल्या प्रकारे पकडी पाहायला मिळतात. मला वाटतं खेळाडूला मार लागतोय.
तर भीती अम्मा तुझी मुली ही गडगड नाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ. चढाईसाठी निघालाय निखिल शिर्के, मॅन फ्रॉम कडसुरे. माघार घेते त्याला प्रत्युत्तर देईल समाधान मोरे. कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू?
कुणाच्या दारात आणि कुणाच्या मंदिरात जाणार हे भव्य दिव्य चषक पाहताना मजा येईलच. गुणफलक झगमगतोय एक एक असा गुणफलक. पावणे चार वाजलेले आहेत. साडेचार वाजेपर्यंत बक्षीस वितरण होईल. घरी जाताना पाच, कामावर जाताना आठ. हातोडी घ्या मित्रांनो. हा आणलेली घेत आहे. प्रत्येक गोष्ट जाग्यावर आयोजकांनी ठेवलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये हातोडी मिळणं म्हणजे खाऊ नव्हे. धुक्यामध्ये वाट शोधण्यासारखं आहे. धन्यवाद आयोजक बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासल. आक्रमक पवित्रा घेऊन चढाईसाठी निघालेला हा खेळाडू काय खेळी करेल मैदानात? वातावरण प्रसन्न करेल का हाच तो प्रशांत जाधव? डोळ्यांचं पारणं फेरणारा हा सामना सर्वांना पाहायला मिळतो. प्रत्येकाचा पैसा वसूल झालेला आहे. सामन्याला कलाटणी मिळेल कारण प्रशांत जाधवला सुद्धा थांबवलंय. सायकलवर बसायचं असेल प्रशांत जाधव तर मेहनत अजून करावी लागेल. अरे बापरे, काय अंदाज लावलेला आहे. मेहनत करावी लागेल प्रत्येकाला, कारण अजून खेळ बाकी आहे. नेत्र दीपक सामना. रोहा विजयी होणार की अलिबाग? अर्थातच नागोठणे विभागातील एक जबरदस्त संघ, विवेक शिंदेचा संघ, सूरज शिंदेचा संघ पाहायला मिळेल चौंडेश्वरी कडसुरे. दीपेश महाडिक चौंडेश्वरी कडसुरे संघाचा खेळाडू खेळाडू हा भरपूर मार लागला या खेळाडूला, परंतु माघार घेतली नाही. आज प्रशिक्षकाच्या भूमिकेत आहे आणि पाटेकर सुद्धा त्यांना हातभार लावतायत या स्पर्धेला यशस्वी, या संघाला यशस्वी होण्यासाठी.
विवेक शिंदेचे वडील सुद्धा या स्पर्धेला खरोखर उपस्थित आहेत. स्वागत आहे सर तुमचं. तर पुन्हा एकदा नागोठणे विभागात या स्पर्धेचा हा मानाचा चषक जाईल का? विराज राणे कोपरा रक्षक घणाघाती हल्ला चढवणारा सन्मान होतोय. जबरदस्त चढाई करतोय, एक गुणांची लढाई. पुन्हा एकदा केदारलाल. पाच दोन. कौतुक तर महिला भगिनींचं सुद्धा करणं गरजेचं आहे. असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये तुम्ही अंतिम सामना पाहण्यासाठी या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आज होणार आहात. हल्ली साक्षीदार म्हटलं की साक्षीदाराला सुद्धा महत्वाची भूमिका असते मित्रांनो, परंतु या इतिहासाचा साक्षीदार होत असताना आपण ही स्पर्धा यशस्वी जेवढी केलेली आहे त्यामागे प्रत्येकाचा हातभार खूप महत्वाचा आहे. निखिल शिर्के आज या मैदानावर इतिहास रचला जाणार. बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासल आयोजित या स्पर्धेचा अंतिम फेरा चालू आहे. मैदानावर प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. वाघाचा पंजा अजून उघडला गेला नाहीये, कारण घणाघाती हल्ले चढवले नाहीयेत, चढाईसाठी निघालाय. अर्थातच केदारलाल अनेक वर्षाचा अनुभव त्याच्या पाठीशी असा हा केदारलाल मैदानात पाहायला मिळतोय. वाघांना पाहणं खरोखर आपण अनेक वेळा पाहता मित्रांनो, सहलीसाठी जाता, कुठे फिरण्यासाठी जाता, आपल्याला वाघ काय पाहायला मिळत नाही, परंतु जर रिअल लाईफ मध्ये जर वाघ पाहायचे असतील तर कबड्डीच्या खेळामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. हो हो हो, चुकी होते, चुकीला माफी नाही आहे. तर बघूया काय घडतोय मैदानावर. प्लेअर चेंज पाहायला मिळतोय. हो हो हो, काय चकवा, लाजवाब चढाई, काय म्हणावं या खेळीला. मूर्ती लहान ही यशवंती मात्र यशस्वी ठरली हो. अचूक वेळा विराज राणेनं निर्णय घेतला आणि प्लेअर चेंज केला.
या आठ नंबरचं नाव काय हो? ओंकार. वादन आणलंस मित्रा, तुला संधी काय दिलीस, त्या संधीचं सोनं केलंस मित्रा. ला जवाब आपला संघ पुन्हा एकदा मैदानात. पुन्हा एकदा मैदान सज्ज झालं, कारण प्रशांत जाधव पुन्हा एकदा मैदानात सज्ज झाला. जो लोण्याचा बोजा पडणार होता तो मात्र पुन्हा एकदा जिवंत संजीवनी दिली या ओंकारनं. होत्याच नव्हतं झालं मैदानावर. ओंकारला पुन्हा संधी मिळेल का हो? आठ नंबर रायवाडी, प्रशांत आहे मैदानात. ऐन वेली मैदानावर गुणसंख्या मिळवणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. गुणफलक कडसुरे सात, रायवाडी पाच. ज्याला ज्याला थंडी लागते त्यांना एक उपाय आहे, जागेवर उभं राहिलं तर जरा बरं वाटतं मित्रांनो. तुम्हाला सुद्धा वाटते मी मगासून उभा काय, मला सुद्धा थंडी लागते मित्रांनो, परंतु उभं राहिला तर थंडी बाजूला होते, कारण हा मैदानावरचा खेळ पाहता असताना चुरस वाढते मित्रांनो. परंतु बघूया काय घडेल. सात पाच पाच सात, दोन गुणांची नाममात्र आघाडी आपणास पाहायला मिळेल मैदानावर, अर्थातच कडसुरे संघाकडे. निघालाय पुन्हा एकदा चढाईसाठी निखिल शिर्के. अद्भुत आविष्कार मैदानावर घडेल का? सुपर टॅकलची नामी संधी आता मात्र असणार आहे. विराज राणे सारखा कोपरा रक्षक असताना भेदक खेळी करेलच, आक्रमकता सिद्ध करावी लागेल. आणि आता मात्र यशस्वी चढाई दोन गुण प्राप्त करतोय. विराज राणेचा दे धक्का होता, मात्र जरा ऍडव्हान्स जरा लवकर झाला असता तर नक्कीच निखिल शिर्केला मैदानाचा आसमान दाखवला असता. आणि आता मात्र केदारलाल रेडर बाद, मात्र बोनस आहे.
वाजण्यासाठी अथर्व बांदेकडनं दोनशे रुपये.
अथर्व पानकर याच्याकडून ओमकारसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. ओमकार चमकला हो, गालातल्या गालात असतोय. ताबडतोब आपले दोनशे रुपये कलेक्ट करायला या ओमकार. ला जवाब. ओ हो हो हो, विनंती करते सरांना ताबडतोब दोनशे रुपये देऊन टाका. वर आलास तर मित्र बरं होईल. खरोखर काही चढाई केली हो, ला जवाब. खरोखर ओमकार धन्यवाद, ला जवाब केली. उद्या सोमवार आहे, कामाला सुद्धा जायला नको. धन्यवाद ओमकार वादले, ला जवाब. अशा खेळाडूंना संधी देत चला खेळाडूंना, कारण तो सुद्धा वाट पाहत असतो जिल्हास्तरीय स्पर्धेत एक रेड आणि ती रेड यशस्वी करणं. Bonus point Nikhil Shirke. Sumit Shirke पाहायला मिळत नाही मित्रांनो. सहा विरुद्ध एक, बोनस पॉइंट क्लास. प्रामाणिक खेळा मित्रांनो, आम्ही एवढ्या थंडीमध्ये तुमचा सामना पाहतोय. समोर रसिक वर्ग उभे आहेत मित्रांनो, जरा आता तरी बाजूला आमच्या मान्यवरांना सामना पाहू द्या. एवढी तिकीट वाया जाईल हो मित्रांनो. तेरा आठ आठ तेरा. प्रशांत जाधव मैदानात आहे तोपर्यंत काही शक्य आहे. धारदार चढाया पाहायला मिळतीलच मैदानावर. बघूया काय घडतं. हो हो हो, आता मात्र चुकी नाहीये, जबरदस्त. चला चला मित्रांनो चला. अरे या अशा थंडीमध्ये कुठं कुठं लक्ष ठेवणार. चला पुन्हा एकदा प्रामाणिक खेळ केला सर्वांनी. रसिकांच्या हृदयातील ताईत तुम्हाला बनायचं आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के मैदानात.
निखिल शिर्केवर हल्ला चढवला जाईल असं मला वाटतंय, कारण समोर आहे आऊ बनकर, रायगड जिल्ह्याचा राष्ट्रीय खेळाडू. रायगड जिल्ह्याला श्रीकृष्ण करंडक मिळवून देणारा हाच तो एक नंबर रायवाडी संघाचा खेळाडू. आणि मात्र मध्यांतर होते गुणफलक चौदा आठ, आठ चौदा. आयोजक आपण ताबडतोब बक्षीस वितरणाची तयारी करणार आहात. ताबडतोब काही मिनिटातच आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करणार आहोत. कोण होईल या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट खेळाडू, कोण होईल या स्पर्धेचा उत्कृष्ट चढाई, कोण होईल उत्कृष्ट बोध. बरोबर आहे, अतिशय सुंदर निर्णय. आम्ही याच दोही याच डोला पाहिला आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी हे आव्हान असणार आहे दोन्ही संघासमोर. प्रशांत जाधव चमकला मैदानावर, लाजवाब चढाई मैदानावर. किती गुण? दोन गुण सामनाधिकाऱ्यांकडून आलेले आहे. आता मात्र कमबॅक करेल रायवाडी संघ.
ओ हो हो, काय मात्र क्षेत्ररक्षण आता केलं पांडवादेवी रायवाडी संघानं, काय मगरमिट्टी मारली हो. नऊ नंबर, सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण. बारा सोळा. ओ हो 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 आणि आता मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षण केलं गेलं. सुपर टॅकल प्रशांत जाधव यशस्वी होत असताना मात्र पुन्हा एकदा दे धक्का पाहायला मिळाला मैदानावर. प्रशिक्षक सर्वच उभे आहात. समोरचे जरा बाजूला झालं तर बरं होईल, कारण मान्यवर व्यासपीठावरून सामना पाहत आहेत. समाधान मोरेची चढाई मैदानावर. आता मात्र चुकीला माफी नाही. खरोखर एकीचं बल, टीम वर्क पाहायला मिळालं चौंडेश्वरी कडसुरे संघाकडून. सुंदर सुंदर काय क्षेत्ररक्षण झालेलं आहे. कमालीचा संघर्ष आपणास पाहायला मिळाला.
दीपेश महाडिक सोडून बाजू बाकीच्याने बाजूला व्हा ना प्लीज. दीपेश महाडिक तुम्ही एकटेच थांबा, बाकीच्याने बाजूला. शिंदे भाऊ तुम्ही बाजूला ना थोडेसे मागे आहेच नाही, बसा तरी खाली बसा ना. तू नको बसू, तू उभा राहा, बाकीच्यांना बसव खाली. खाली बसा ना प्लीज, आम्ही विनंती करतोय तुम्हाला, खाली बसा ना. मागे पब्लिक आहे त्यांना बघू दे खेळ.
बारा एकोणीस.
ओहो, हा क्लास पॉइंट आहे, जबरदस्त. विवेक शिंदे अनुभवी खेळ पाहायला मिळाला मैदानावर. सुंदर विवेक. वीस बारा. प्रशांत जाधव हे वादल मैदानाच्या बाहेर आहे. ही सुवर्ण संधी असणार, कारण केदारलाल अजूनपर्यंत मैदानात आहे. हा सुद्धा खेळाडू काही घडवू शकतो इतिहास. बोनस आहे. चला चला खेळाडूंना मागे व्हा. चला, पंचांनी निर्णय दिलेला आहे. अरे प्रामाणिक खेळ खेळा मित्रांनो, आम्ही सांगू का निर्णय काय? एवढे पंच व्यवस्थित निर्णय देतात मित्रांनो. हे पब्लिक सब जानती है मित्रांनो. प्रामाणिक खेळ खेळा. हा अंतिम सामना आहे मित्रांनो, प्रत्येकाचं लक्ष आहे. हा एवढा रसिक वर्ग जनसमुदाय प्रत्येकाला खेळ समजतो मित्रांनो. प्रामाणिक खेळ खेळ. तेरा वीस, वीस तेरा, सात गुणांची आघाडी अजूनपर्यंत मैदानात पाहायला मिळेल.
हॅलो, अंतिम सामना चालू आहे. अंतिम सामना चालू आहे तो म्हणजे पांडवादेवी रायवाडी विरुद्ध कडसुरे, चौंडेश्वरी कडसुरे. एक रोहा तालुक्यातील तर एक अलिबाग तालुक्यातील. मला वाटतं शेवटचे पाच मिनटं घोषित केलेत पंच मळेकर यांनी. आणि इकडे स्कोरबोर्डवर स्कोर दिसतोय तो म्हणजे तेरा वीस, कडसुरे वीस आणि रायवाडी तेरा. सात गुणांची अशी मजबूत आघाडी कडसुरेकडे आहे आणि ती आघाडी कमी कशी करता येईल याच्यासाठी केदारलाल प्रयत्नात आहे. त्यांचा हुकमी एक्का जो आहे, हुकमी एक्का बाहेर आहे प्रशांत जाधव आणि चौघे संकेत बानकर आणि स्वतः केदारलाल. केदारलाल पुन्हा चढाईसाठी मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा शिंदे. तिसरी चढाई आहे, करा किंवा मरा या स्वरूपात ही चढाई आपल्याला पाहावयास मिळते. चार विरुद्ध एक अशी लढत देतोय शिंदे स्वतः. बघूया, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात धावतोय संकेत आणि उत्कृष्ट पकड सुटला होता, परंतु त्याला पुन्हा केदारलाल पकडण्यात यश मिळालं आहे. आणि आणि पुन्हा प्रशांत जाधव तिसरी चढाई घेऊन तिसरी do or die raid आपल्याला पाहायला मिळते आणि एक गडी टिपून प्रशांत जाधव मागे परततोय आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा कोपरा रक्षक स्वतः चढाईसाठी. इकडे स्कोअरबोर्डकडे स्कोअर गेलेला आहे रायवाडीचा पंधरा आणि कडसुरे वीस.
जे प्रेक्षक आहेत ते खरेखुरे प्रेक्षक म्हणता येतील या कबड्डीचे, कारण जो संघ आला त्याच्यासोबत असणारे प्रेक्षक निघून गेले, परंतु अंतिम सामना पाहण्यासाठी जे प्रेक्षक आहेत अगदी दर्दी प्रेक्षक म्हणता येईल. आणि त्या प्रेक्षकांचा खरंच आणि कोपरा रक्षकाला टिपलाय आणि पुन्हा निखिल शिर्के मैदानात, ज्याला गुण मशीन म्हणता येईल, धडधडती तोप म्हणता येईल, निखिल शिर्के याला जीवनदान देण्यात कोपरा रक्षक यशस्वी झालेला आहे. चढाईमध्ये गुण टिपून तो मागे परततोय आणि निखिल शिर्के स्वतः मैदानात. पुन्हा हास्य निर्माण होत आहे कडसुर्याच्या संघामध्ये आणि प्रशांत जाधव पुन्हा चढाईसाठी. अजिबात हा खेळाडू अगदी शिस्तबद्ध खेळाडू, कधी दमत नाही, थकत नाही आणि सतत धावता. बघा चपलपणा किती आहे बघा. आणि कोपरा रक्षकाला टिपून मागे परततोय आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा निखिल शिर्के, निखिल शिर्के मैदानात जातोय. आणि इकडे स्कोअर बोर्ड आहे तो म्हणजे सोळा एकवीस, पाच गुणांची आघाडी अजूनही कडसुरे संघाकडे आहे आणि ती आघाडी कायम कशी राहील याच्यासाठी प्रयत्न तो संघ राहील कडसुरे आणि पांडवादेवी रायवाडी हा संघ राहील की ही गुणांची आघाडी कमी करून ती आपल्याकडे कशी गुण वाढतील आणि आपल्याकडे विजयश्री कशी खेचता येईल याच्यासाठी पुन्हा प्रशांत जाधव चढाईसाठी. चार विरुद्ध एक अशी लढत. बघा उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून आणि एक गडी बाद करून तो मागे परततोय आणि गुणांची आघाडी काहीशी कमी होते. आता चारच गुणांची आघाडी राहिली ती म्हणजे कडसुऱ्याकडे. सतरा एकवीस. पुन्हा निखिल शिर्के चढाईसाठी गेलेला आहेत. आता सात विरुद्ध एक अशी लढत आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचे तीन मिनिटं मला वाटतं घोषित केलेत पंचमळीकर यांनी, सॉरी दोन मिनिट, दोन मिनिट घोषित केलेले आहेत. आणि स्वतः निखिल मागे परततोय. पुन्हा प्रशांत जाधव, तीन विरुद्ध एक अशी लढत बघा आता. आणि गडी बाद करून माघारी परततोय. आणि इकडे अठरा एकवीस तिसरी चढाई, डोअर डायरेक्ट. आता या खेळात रंगत वाढत चाललेली आहे. निखिल गुण टिपतोय की
धन्यवाद सर, एक मिनिटासाठी तुम्हाला थांबवतोय. जो मगाशी आपण मोबाईल जमा केला आणि खरोखर तो प्रामाणिकपणा अनेक यूट्यूबच्या माध्यमातून अनेक कबड्डी प्रेमी हा सामना पाहत आहात आणि खरोखर मजरे जांभूलपाडा गावचा युवक भारतीय सैनिक जो झारखंड येथे सध्या कार्यरत आहे तिथून हा सामना पाहत आहे आणि त्याला त्याचा प्रामाणिकपणा आवडला आणि त्यांनी तिथून कॉल केला की ज्या मुलानं हा प्रामाणिकपणा दाखवला त्याचा फोटो मला पाठवा, मी माझ्या स्टेटसला ठेवीन. खरोखर ही रायगडची पंढरी आहे. जोरदार टाळे होऊन जाऊ द्या मित्रांनो. धन्यवाद.
विवेक शिर्के याचे यशस्वी अयशस्वी पकड आपल्याला बघायला मिळाली आणि आता चढाईसाठी गेला आहे तो पुन्हा निखिल शिर्के. निखिल शिर्के गुण मिळवण्याचा प्रयत्नात राहणार आहे आणि त्याचप्रमाणे रायवाडी संघ हा पकड करण्याच्या प्रयत्नात राहणार आहे. पाहूया आपला. आणि आता इकडे स्कोर बघा, गुण फलक बघा, वीस बावीस, रायवाडी वीस आणि कडसुरे बावीस.
हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना वीस बावीस बावीस वीस. काय सामना होईल आता. वीस बावीस ही धडक असणार आहे मैदानावर बघा. आणि काय क्षेत्ररक्षण झालं मैदानावर. अशा तऱ्हेने अंतिम विसल झालेली आहे आणि गुणफलक तेवीस बावीस. अर्थातच या स्पर्धेचा अंतिम विजेता ठरतोय पांडवादेवी रायवाडी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. हा सामना प्रत्येकाच्या मनामनामध्ये रुंजी घाल.